जनता हे ताकद दाखवून दिली की आजही नांदेड जिल्हा काँग्रेसच आहे. हा निवडणूक जो आहे ना, धनशक्तीवरून जनशक्तीचा लढा झालेला आहे. या ठिकाणी नेते एकीकडे आणि जनता एकीकडे आणि पूर्ण जेवढे नेते बीजेपीमध्ये गेले, पण पूर्ण जनता काँग्रेसमध्ये राहिली. काँग्रेसलाच मतदान करणार. प्रत्येक घराघरात आम्ही गेलो तर प्रत्येकाने म्हटले की बाबा, तुम्ही फिरायची गरज नाही, आम्ही ठरवून टाकलेलं आहे. आज ताकद नांदेड जिल्ह्याचा दाखवायचा आहे की आपली नांदेड जिल्हा हा काँग्रेसच आहे. आणि नांदेड जिल्हा अगोदरपासूनच नांदेड जिल्हा काँग्रेसमय म्हणून ओळखला जातो. पुरा महाराष्ट्रात पूर्ण नांदेड जिल्हा अगोदर काँग्रेसच आज आहे.
भारतीय जनता पार्टी निवडून येईल आणि एकूणच ही जी काही निवडणूक झालेली आहे, जनता विरोधात जे काही पैसे वाटप झाले म्हणून या एकंदरीत या नांदेड जिल्ह्यामध्ये सांगण्यात येतो आणि हा विजय कशा पद्धतीनं बघता, कसा विजय झाला, काय सांगाल याबद्दल?
हा निवडणूक जो आहे ना, धनशक्तीवरून जनशक्तीचा लढा झालेला आहे. या ठिकाणी नेते एकीकडे आणि जनता एकीकडे आणि पूर्ण जेवढे नेते बीजेपीमध्ये गेले, पण पूर्ण जनता काँग्रेसमध्ये राहिली. आणि नांदेड जिल्हा अगोदरपासूनच नांदेड जिल्हा काँग्रेसमय म्हणून ओळखला जातो. पुरा महाराष्ट्रात पूर्ण नांदेड जिल्हा अगोदर काँग्रेसच आज आहे आणि जनता हे ताकद दाखवून दिली की आजही नांदेड जिल्हा काँग्रेसच आहे. आणि या ठिकाणी जो लढाई झालेला आहे की माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांचा स्वभाव आणि ज्या लोकांनी तिकडे गेले त्या लोकांच्या विरोधामध्ये पूर्ण जनता पेटून उठलं होतं की आम्ही प्रत्येक ठिकाणी नेते मंडळी, आम्ही कार्यकर्ते, आम्ही जेव्हा जेव्हा प्रचाराला गेलो होतो, पण तेव्हा सुद्धा लोकांना आम्ही विचारलो की बाबा, आपल्याला काँग्रेस, आणि लोकांनी सांगितले की बाबा, तुम्हाला फिरायची गरज नाही, जनताच ठरवून टाक. आम्ही ठरवून टाकलो होतो. आज आम्ही सर्वांनी काँग्रेसलाच मतदान करणार. प्रत्येक घराघरात आम्ही गेलो तर प्रत्येकाने म्हटले की बाबा, तुम्ही फिरायची गरज नाही, आम्ही ठरवून टाकलेलं आहे. आज ताकद नांदेड जिल्ह्याच्या दाखवायचा आहे की आपली नांदेड जिल्हा हा काँग्रेसच आहे. आणि सर्वांनी जेवढे आपल्या दीनदुबळे, आमचे सर्व दलित लोक, सर्व गोरगरीब जनता, आपल्या मुस्लिम समाज, सर्व समाज, सर्व जाती धर्माचे लोक एकजुटीने या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि देगलूर तालुका हा समाजाच्या विचाराचा असल्यामुळे सर्वांनी या ठिकाणी एकजुटीने काम करून हा विजय, सर्वात जास्त विजय हा जनतेचा विजय आहे.
एकूणच आता जसं बघताय तुम्ही की जे आता तुम्ही यापूर्वी सांगितले की जे काँग्रेसला जे समर्थक होते अशोकराव चव्हाणचे, ते आता ऐनवेळी निवडणुकीच्या वेळेस भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे मोठा फटका यावेळेस काँग्रेसला बसण्याची शक्यता होती. त्यामुळं इथं मोठे नेते नसतानाही तुम्ही आता माजी नगराध्यक्ष आहात, तुमच्यासोबत बऱ्याच नेत्यांनी, कारण इथं कोणतीही मोठ्या केंद्रीयमधल्या नेत्याची सभा इथं झाली नाही या त्यांच्या प्रचारात वसंतराव चव्हाण, याबद्दल काय सांगाल?
पूर्ण नेते गेले, पण जनता सोबत काँग्रेस सोबत होता ना. हे विषय कुठे राहिले? सगळ्यांनी जनता ठरवून टाकलेलं होतं. आणि हा विजय कोणत्याही पक्षाचा नाही, जनतेचा विजय आहे. आणि जनताच ठरवून टाकले की बाबा, आपल्याला काँग्रेसशिवाय या ठिकाणी पर्याय नाही.